झगडेवाडी गावची लोकसंख्या अवघी 1500, मात्र विकासाच्या बाबतीत गाव अग्रेसर. ही किमया घडून आणली आहे गावचे सरपंच अतुल झगडे यांनी. सौर ऊर्जा, अद्ययावत रस्ते, जलयुक्त शिवार, अभ्यासिका, महिला सक्षमीकरण, ओपन जिम ते हर घर जल योजनेची यशस्वी अंमलबजावणी. गावात झालेल्या विकास कामांची अशी भली मोठी यादी सरपंच झगडे आणि त्यांच्या टीमने गावासाठी 28 कोटींचा भरघोस निधी खेचून आणत गावाचा चेहरा मोहराच बदललाय. सरपंच म्हणजे गावच्या विकासाची संधी आणि या संधीचं सोनं करणारे सरपंच अतुल झगडे यांचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
नमस्कार, मी अतुल गौतम झगडे, सरपंच, ग्रामपंचायत झगडेवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. झगडेवाडी गावामध्ये शेतकऱ्याच्या दृष्टीने विजेचा प्रश्न खूप मोठा अडचणीचा होता आणि त्याच्यावर मात करण्यासाठी आम्ही या गावामध्ये स्वतंत्र विद्युत उपकेंद्र कशाप्रमाणे निर्माण करता येईल यासाठी या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब असतील, आमचे नेते मार्गदर्शक दत्तामामा भरणे असतील, या महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री आदरणीय मामा, खासदार तत्कालीन खासदार सुप्रियाताई सुळे या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली मला ज्यावेळेस आदरणीय मामांनी विद्युत वितरण समितीचा तालुका अध्यक्ष केलं, म्हणजे जे समिती, जी कमिटी, ज्या कमिटीला हे आमदार हे विद्यमान अध्यक्ष असतात, ती जबाबदारी आदरणीय मामांनी माझ्याकडे दिली आणि कुठंतरी या जबाबदारीचा, या संधीचा फायदा घेऊन माझ्या शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्याचा मानस मी या ठिकाणी व्यक्त केला आणि मी खूप मोठ्या प्रमाणात पाठपुरावा करून जवळपास 3 कोटीचं 11.5 kVचं विद्युत उपकेंद्र झगडेवाडीसाठी मंजूर करून घेतलं आणि ते मंजूर करून कार्यान्वित करून घेतलं. आज ते चालू झालेलं आहे आणि माझ्या गावातील शेतकऱ्यांना जो अडचणी होत्या विजेच्या बाबतीत, ती कुठंतरी स्वयंपूर्ण अडचण सुटल्यासारखं आत्मविश्वास आम्हाला उपलब्ध, आम्हाला स्वतःला आत्मविश्वास प्राप्त झालेला आहे. त्यामुळं निश्चितच या विद्युतच्या वितरण समितीचं अध्यक्षपदाची संधी घेऊन हा खूप मोठा प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला यश प्राप्त झालेलं आहे. आदरणीय मामांच्या मार्गदर्शनाखाली केंद्र शासन आणि राज्य शासनाची जी पुरस्कृत जलजीवन मिशन अंतर्गत जी राष्ट्रीय पेयजल म्हणून जी योजना आली, त्या योजनेमध्ये 1 कोटी 64 लाख रुपयाचा निधी झगडेवाडी गावाला प्राप्त करून घेण्यात आम्हाला यश आलं. आणि त्यानंतर जवळच असणारा शेटफळ हवेली तलावामध्ये कायमस्वरूपी पाण्याचा उपलब्ध स्रोत आहे ह्याचा अभ्यास करून आणि चांगल्या पद्धतीचा निधी आल्यामुळे अंतर जरी जास्त असलं तरी त्या ठिकाणी आम्ही ही योजना कार्यान्वित करायचं ठरवलं आणि 1 कोटी 64 लाखाची ही योजना आम्ही गेल्या वर्षी शेटफळ तलावामधून कार्यान्वित केली आणि आज आमच्या गावाचा 100% पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा सुटलेला आहे. ही योजना 100% कार्यान्वित झालेली आहे. आम्ही गावाला सक्षम बनवण्यासाठी महिला सबलीकरण असेल किंवा बालविकास असेल किंवा शेतकऱ्यांचा कृषीविषयक डेव्हलपमेंट असेल, यासाठी आम्ही तुम्हाला सांगितलं महिलांच्या माध्यमातून बचत गटावर मोठ्या प्रमाणात काम करतो आहे.
शालेय शिक्षणाच्या बाबतीत शिक्षक असतील, विद्यार्थी असतील यांच्याशी कॉर्डिनेशन करून त्यांना उत्तम प्रकारे कसं सुखसुविधा पुरवता येतील आणि त्यांच्या ज्ञानामध्ये कसा भर पडेल यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी कृषीविषयक कार्यशाळा आयोजित करून फूड प्रोसेसिंग असेल किंवा त्याच्यावर काय प्रक्रिया उद्योग करता येतील शेतीविषयक यासाठी संदर्भात देखील आम्ही मोठ्या प्रमाणात करतोय. आणि गावातील तरुणाच्या हाताला काम कसं लागेल यासाठी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जो MIDC लोणीला आमच्या इथं निर्माण झाली, हा गावातील प्रत्येक तरुणाला रोजगार उपलब्ध व्हावा या अनुषंगाने सुद्धा आमचे वेळोवेळी प्रयत्न असतात. अशा पद्धतीनं आम्ही या झगडेवाडी गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सर्वतोपरी मी सरपंच, आमचे उपसरपंच असतील, आमचे सर्व सहकारी असतील, तसेच आमचे या ठिकाणी ग्रामसेवक असतील, या सर्वांच्या सहकार्याने एक युनिटी वर्क आणि सर्व ग्रामस्थांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे एक चांगलं कार्य करण्याचा आम्ही मानस व्यक्त करतोय आणि चांगल्या पद्धतीचं काम आम्ही उभा केलं आहे. आणि अशाच पद्धतीचं काम भविष्यात देखील आमच्या झगडेवाडी गावचं राहील आणि निश्चित पद्धतीने झगडेवाडी गाव आता स्मार्ट गावमध्ये जसं तालुक्यात पहिलं आलं तसंच भविष्यकाळामध्ये जिल्ह्यात, राज्यात कसं नामांकित होईल यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू आणि या गावाचा नामोल्लेख जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करू, हा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो आणि मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.